pandharpur शहरात दोन जणांचा खून झाल्याची घटना घडली आहे. नवीन कुंभार गल्लीत मंगळवारी रात्री ही घटना घडली. रात्री साडेनऊच्या सुमारास आई आणि मुलाची घरातच सत्तूरनं निर्घृण हत्या करण्यात आली आहे. lakhan sanjay jagtap वय सव्वीस आणि त्याची आई सुरेखा संजय जगताप वय पंचावन्न अशी मृतांची नावे आहेत. दोघांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडले. आरोपींना हत्या केल्यानंतर घराला बाहेरून कुलूप लावलं होतं, त्यामुळे ही घटना आणखीनच संशयास्पद ठरत आहे. प्राथमिक माहितीनुसार लखन हा कुरिअर कंपनीत नोकरी करत होता, तर वडिलांचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार करण्यात आले, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार करत त्यांचा खून करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्यासह पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून रात्री साडेबारा वाजता दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास पंढरपूर शहर पोलीस करत आहेत.